रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. पित्ताशयातील खडे, अतिपित्ताचा त्रास झाल्यामुळं या पित्ताचे खडे लक्षात ठेवा पित्ताशयामध्ये बनतात. ह्याला गॉल ब्लॅडर स्टोन किंवा गॉल स्टोन असे म्हणतात. इतक्या तीव्र वेदना होतात आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो केव्हा वेदना होतात, ओळखायचं कसं ते बी मी सांगतो आपणाला. म्हणजे किडनी स्टोन आहे का गॉल स्टोन आहे ते ओळखायचं कसं तेही सांगतो. जर जेवण केल्यानंतर आपण एखादं वजन उचललं, लक्षात ठेवा, आणि वजन उचलल्यानंतर जर तुम्हाला वेदना होत असतील, तीव्र वेदना होत असतील, जेवल्यानंतर पोटामध्ये तीव्र वेदना होत असतील, मग त्याच्यामध्ये लिव्हर दुखू लागतं, लक्षात ठेवा, ती नलिका दुखू लागते, ते लिव्हर जिथं आहे तिथे पाठीमागं कंबरेमध्ये पाठीच्या कण्यावरती खूप कळा येतात आणि कळा या थोड्याशा तिथपर्यंत नाही राहत, पायाच्या बोटापर्यंत, हाताच्या बोटापर्यंत कळा येतात. या खड्याचा त्रास इतका जबरदस्त आहे की तो झाल्यानंतर लक्षात येतो की पोट दुखायला लागल्यानंतर उलटी आल्यासारखं, अतिजुलाब होतात, अशा पित्त तर पडत नाही परंतु उलट्या तर होतात, कोरड्या उलट्या नुसत्या होतात. मग अशा व्यक्तीला काय करायचं की हा त्रास आपणाला होऊ नये, घरच्या घरी हा त्रास दूर कसा करायचा ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. लक्ष देऊन ऐका व्यवस्थितरित्या. उपाय माझे साधे सोपे असतात, लक्षात ठेवा. हे उपाय करणं आवश्यक आहे. त्यातला पहिला उपाय मी सांगतो. काळ्या तुळशीची एक पाच पानं घ्यायची आणि गुलाबाच्या पाकळ्या एक चार पाच घ्यायच्या. नीट लक्ष द्या मी काय सांगतोय. आणि हे बारीक कुटून खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून याचा रस काढायचा. किती चमचे रस काढायचा तर साधारण दोन चमचे रस काढायचा. हे एकत्रित कुटून याचा फक्त दोन चमचे रस काढायचा. आता गुलाबाच्या पाकळ्या फुल कुठेही मिळतं, त्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या काय प्रश्न येत नाही. आणि काळी तुळशी म्हणजे नारंगी रंगाची, पांढरी तुळस आणि काळी तुळस, कृष्ण तुळस म्हणतात तिला, तिची पानं कुठेही भेटतात, सहज फिरता फिरता गेलं तरी भेटतात. हे पाच पानं आणि ह्या पाच पाकळ्या एकत्रित कुटून त्याचा दोन चमचे रस काढायचा. तो रस एक ग्लासभर कोमट पाण्यामध्ये टाकायचा आणि ते पाणी सकाळी सकाळी प्राशन करायचं. सकाळी हे करायचं तर सायंकाळी काय करायचं पहा, मेडिकलमधून कुमारी आसव मिळतं. कुमारी आसव लक्षात ठेवा, पुन्हा नाव मी सांगतोय, कुमारी आसव. ते कुमारी आसवची बॉटल घेऊन यायची, त्यातलं दोन चमचे कुमारी आसव, कोमट पाणी एक अर्धा ग्लास, त्यामध्ये ते दोन चमचे टाकायचं आणि ते सायंकाळी दररोज सायंकाळी झोपायच्या अगोदर घेऊन झोपायचं. जरी समजा तुम्ही तीन चमचे घेतलं, चार चमचे घेतलं, काही तोटा होत नाही. फक्त कोमट पाण्यामध्ये घेणं हे फार महत्त्वाचं आहे. तुमचे जे पित्ताचे खडे आहेत ते साधारण हे तुम्हाला सात ते चौदा दिवस करावं लागेल. हे तुमचे खडे विरघळण्यास खूप जुने जर असतील तर वेळ लागेल. जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाहीये तोपर्यंत हा उपाय करा. उपाय मी यामध्ये दोन सांगितले. हे दोन उपाय, एक उपाय यातला सकाळी करायचा आहे, एक उपाय यातला सायंकाळी करायचा आहे. दवाखान्यामध्ये वीस वीस तीस तीस हजार पन्नास पन्नास हजार घालवण्यापेक्षा अगदी साधे सोपे मी उपाय सांगतो. आणि हा प्रयोग जर तुम्ही व्यवस्थितरित्या केला तर तुम्हाला एक दहा पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे फरक पडून तुम्ही जेवण जेवण केल्यानंतर किंवा कधीच तुमचं म्हणजे पोट दुखी होणार नाही या पित्ताशयाच्या खड्यामुळे. गॉल स्टोन म्हणतात, पुन्हा एकदा सांगतोय मी, किडनी स्टोन वेगळा आणि गॉल स्टोन वेगळा. किडनीमध्ये तयार होणारा त्यासाठी त्याला मुतखडा म्हणतात आणि याला पित्ताशयातील खडे म्हणतात, गॉल स्टोन असं म्हणतात. दोन्हीतला फरक नीट समजून घ्या. ओके. भगवंतांनी दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठला.